नमस्कार मित्रांनो, पिक विमा दोन हजार चोवीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने लक्षपूर्वक ही माहिती पहा आणि त्यानंतरच सविस्तररित्या पुढील तो दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही पिक विमा भरणार आहे तो पिक विमा तुम्ही भरा. मित्रांनो, अनेक लाभार्थी भरपूर असे चुका करणार आहे आणि सी एस सी सेंटर असेल किंवा या व्यतिरिक्त काही तुम्हाला या ठिकाणी विमा संरक्षण जो दिला जाणार आहे, कोणत्या पिकासाठी किती असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला यावर्षी लागणार आहे, कोणकोणते लाभार्थी पिक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र असणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला पिक विमा मिळणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर आपण ही सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. खरीप दोन हजार चोवीससाठी विमा भरण्यास सुरुवात, एक रुपयात भरला जाणार पिक विमा. तर मित्रांनो, इथं पाहू शकता, प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पिक विमा भरण्याची सुरुवात आजपासून शासनाच्या W W W dot P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळाद्वारे करण्यात आली असून यावर्षी शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ एक रुपया भरावा लागणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिली आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी एक कोटी सत्तर लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पिक विमा भरून या योजनेमध्ये सहभाग घेतला होता. तर आता शेतकऱ्यांनी आपला खरीपाचा पिक विमा हा पंधरा जुलैच्या आतच भरून घ्यायचा आहे. खरीप दोन हजार चोवीससाठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कराळे, कांदा ही चौदा पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आली आहेत. तर या पिकांचा विमा भरण्याची अंतिम मुदत ही पंधरा जुलै असून त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा भरून घ्यावा असे आवाहन कृषी मंत्री श्री मुंडे यांनी केले आहे. या योजनेतील वैशिष्ट्ये काय असणार आहे पहा. विमा योजनेत समाविष्ट पिके भात, धान, खरीप, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कराळे, कापूस व कांदा या चौदा पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणार कोळाने अगर भाडेपट्ट्याने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांनासुद्धा योजनेतील सहभाग इच्छित राहील. भाडेपट्ट्याने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी ई पीक पाहणी काय सांगते पहा. शेतकऱ्याने लागवड केलेल्या पिकाची नोंदणी ही ई पीक पाहणीमध्ये करावी लागणार आहे.
आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, आकर्षक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर व मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढल्यास त्यांची गंभीर अशी दखल घेतली जाणार आहे. या ठिकाणी विमा काढलेल्या लाभार्थ्यांना हा विमा दिला जाणार नाही. या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकामध्ये महसूल मंडळमधील पिकाचे सरासरी उत्पादन नोंदवताना हे रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास चाळीस टक्के भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास साठ टक्के भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन हे निश्चित केले जाणार आहे. अर्ज करण्यासाठी हा आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाई हे केंद्र शासनाच्या विमा पोर्टलवर आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. यासाठी आपले बँक खाते हे आधार संलग्न पेमेंट मिळवण्यासाठी अधिकृत आवश्यक आहे. याकरिता आपले बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव हे सारखे असणे महत्त्वाचे आहे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी हा सी एस सी विभागास रुपये चाळीस मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे रक्कम सी एस सी चालकांना देणे अभिप्रेत आहे. विमा संरक्षणाच्या बाबी काय आहेत ते आपण पुढीलप्रमाणे पाहूयात. पीक पेरणीसाठी काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणीपूर्व किंवा लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान अशा नुकसानीमुळे हा विमा दिला जाणार आहे. तर विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करायचे आहे हे पुढे पहा. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा क योजनेमध्ये सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पिकाचे पेरणीचे स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सीच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभागी आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकतो किंवा W W W dot P M F B Y dot G O V dot in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. योजनेत सहभागीसाठी अंतिम मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. तर सर्वसाधारण पीकनिहाय विमा संरक्षित रक्कम यात जिल्हानिहाय फरक संभवतो. भात पिकासाठी विमा संरक्षित रक्कम हे हेक्टरी चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ असणार आहे. ज्वारी पिकासाठी वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे, बाजरीसाठी अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा, नाचणी तेरा हजार सातशे पन्नास ते वीस हजार, मका सहा हजार ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, तूर पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन, मूग वीस हजार ते पंचवीस हजार आठशे सतरा, उडीद वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस, भुईमूग एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर, सोयाबीन एकतीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट, तीळ बावीस हजार ते पंचवीस हजार, कराळे तेरा हजार सातशे पन्नास, कापूस तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी, तर कांदा हे शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे एवढे ह्या पिकासाठी रक्कम असणार आहे हेक्टरी. या योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन नंबर हा चौदा चौवेचाळीस सात, संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तर मा तर मित्रांनो, ही पूर्ण माहिती सविस्तर समजून घ्या, तर त्यानंतरच हा विमा भरण्यासाठी सुरुवात करा. तर हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.